संगमनेर तालुक्यातील जोर्वे आणि पिंपरणे या दोन गावांना जोडणारा प्रवरा नदीवरील पूल अत्यंत धोकादायक स्थितीमध्ये आहे. पुलावरील लोखंडी संरक्षक पूर्णपणे तुटलंय. त्यामुळे रात्री अपरात्री प्रवास आणि शाळा कॉलेजचे पायी प्रवास करणाऱ्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. शासनानं गेली पंधरा वर्षांपूर्वी पूल बांधला असून आता त्या पुलाचे संरक्षक कठडे पूर्णपणे तुटलेले आहेत. त्यामुळे पूल अतिशय धोकादायक बनलाय. जोपर्यंत या पुलाला संरक्षक कठडे बसवले जात नाही तोपर्यंत रस्त्याचं काम सुरू करू देणार नाही, असा इशारा रिपाईचे जिल्हाध्यक्ष सुधाकर रोहम यांनी दिलाय.
आपल्या पुलावर पिंपरणे आणि जोर्वे या दोन्ही गावचे ग्रामस्थ या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. या ठिकाणी नव्याने या आपल्या रस्त्याचं काम चालू आहे आणि तो जो रस्ता चालला आहे तो रस्ता मुख्यमंत्री निधीतून होत आहे, पण आपला हा पूल त्या रस्त्याला कनेक्टेड आहे, जोडलेला आहे आणि जोडल्यामुळं या ठिकाणी या रस्त्याची या पुलाची इतकी दयनीय अवस्था झाली का त्याच्या दोन्ही बाजूचे कठडे हे तुटलेले आहेत. शाळेची लहान लहान मुलं ये जाय करतात. या पुलावरून आपल्या ऊस गाड्या देखील चालतात. या पुलावरून अनेकाची वाहतूक फार मोठ्या प्रमाणात असते आणि म्हणून कठडे नसल्यामुळं कधीही काही अपघात होऊ शकतो आणि घडलेला आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे की या ठिकाणी हे जे काही अधिकारी हा रस्ता तयार करत आहेत तर त्यांनी हा पूल देखील तयार करून द्यावं. पण आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केली, ते म्हणे साहेब आम्ही हा जी सडक होती ही मुख्यमंत्री निधीतून होते, हा पूल जो आहे हा पी डब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम खात्यातून केलेला आहे, आम्हाला तो करता येणार नाही, आम्हाला तो त्या बाबतीत आम्हाला परवानगी पाहिजे. त्यासाठी आपण हे आज त्यांना निवेदन देतो का त्यामध्ये पी डब्ल्यू डी अधिकारी किंवा यांच्या यांनी हा पूल व्हावं, याचे कठडे व्हावं. मग आता त्या बाबतीत त्यांनी वरिष्ठाकडे चौकशी करावं. पण मात्र जोपर्यंत ह्या कठाड्याची मान्यता घेत नाही, कठाड्याला मान्यता मिळत नाही, तोपर्यंत मग आम्ही पुढचं काम त्यांचं होऊ देणार नाही, अशी संपूर्ण ग्रामस्थांनी इथं मागणी केलेली आहे की पुढचं काम मग आम्ही बंद पाडू. आज आम्ही त्यांना हे निवेदन देतो, त्यांचं काम सुरू होईल, पण कठड्यांचं काम व्हायला पाहिजे. कठडे जर झाले नाही तर पुलाचं काम बंद होईल.
याच रस्त्यामध्ये मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत रस्त्याचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. तर यावेळी आरपीआय जिल्हाध्यक्ष सुधाकर रोहम, ग्रामपंचायत सदस्य संजय बागुल, ॲडव्होकेट किरण रोहम, बाळासाहेब गायकवाड, गंगाराम वाकचौरे, माजी उपसरपंच दिलीप इंगळे, ॲडव्होकेट दीपक थोरात, काकासाहेब गायकवाड, योगेश जोरवेकर, मनीष यादव, गोरक्षनाथ थोरात, रमेश कडलक, भारत बलसाणे, आबासाहेब दिघे, नानासाहेब गायकवाड यांची उपस्थिती होती.
आज या ठिकाणी जो आपण जोर्वे आणि पिंपरणे परिसरातून जो केंद्र शासनाचा जो डांबरीकरणाचा रस्ता चालू झालेला आहे, या रस्त्याने अतिशय वर्दळीची वाहतूक या ठिकाणी आहे. जोर्वे आणि पिंपरणे या परिसरातून शाळकरी मुलं मोठ्या प्रमाणात जोरव्याच्या शाळेत येतात. लहान लहान मुलं ही खोडकर असतात, रस्त्याने मस्ती करत चालतात आणि या पुलाची इतकी दयनीय अवस्था झालेली आहे की मुलं एकमेकाला लोटल्यामुळे पुलाच्या खाली पडू शकतात. म्हणून आमच्या जोर्वे आणि पिंपरणे ग्रामस्थांच्या वतीनं अशी विनंती करतो की या पुल काल ॲडव्होकेट किरण रोम यांनी या रस्त्याचं काम त्वरित बंद करून या पुलाला कठडे बांधून द्यावा अशी ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो.
ग्रामस्थातील सर्व लोकांनी, नागरिकांनी मला या पुलाबद्दल एक निवेदन दिलेले आहे. या निवेदनामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत ज्या रस्त्याचं काम चालू आहे त्या रस्त्यातून रस्त्याच्या निधीमधून सदर पुलाला कठडे बसवण्यात यावेत. परंतु आमच्या डिपार्टमेंटचं असं म्हणणं आहे की सदर रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून सुरू आहे आणि सदर पुलाचे काम हे सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत झालेले आहे. त्या कारणामुळे सदर पुलाचा जो काही मेंटेनन्स किंवा कठडे बांधण्याचं काम हे आमच्या विभागामार्फत करण्यात येत जरी नसलं तरी मी आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी सविस्तर याच्यावर चर्चा करून योग्य ते याच्यावर काय पर्याय काढता येईल तो आमच्या वरिष्ठांशी बोलून आपल्याला कळवतो.
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.